नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी नांदुरा शहरामध्ये मलकापूर नांदुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री चैनसुख मदनलाल संचेती यांचे जनता दरबारचे आयोजन करण्यात आले. मतदारसंघातली जनतेस विविध समस्या व समस्त समाधान करण्यासाठी जनता दरबारचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती होती. नांदुरा दीपक हॉटेलजवळ श्री हरिभाऊ पांडव लोन येथे पार पाडण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे तोलामोलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या जनता दरबारमध्ये कमीत कमी 2000 लोकांचे निवेदन व अर्ज स्वीकारले गेले आणि आमदार चैनसुख संचेती म्हणाले की, येत्या शनिवारी मलकापूर स्थानी जनता दरबारचे आयोजन करण्यात येईल. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहावे व सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले. चैनसुख संचेती, आमदार, मलकापूर विधानसभा, सर्व तोला मोलाची जनतेचे आभारी आहेत.
ते आटोपल्यानंतर आरोग्य विभागाशी संबंधित निवेदन असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. आरोग्य विभाग, आरोग्य विभागाशी संबंधित निवेदन असतील तर स्टेजवर यायचं आहे.
इधर देखो, इधर देखो.
डिलीट मारतो.
काळा की भाऊ का काळा मैंने बड़ा. हाँ.
आता जे शासनाकडून त्यांना मदत मिळायला पाहिजे, ती मदत त्यांना तात्काळ मिळाली पाहिजे, कारण की आपल्याला माणसं जगवायची आहेत. मध्येच जर कोणी इलाज थांबवेल तर त्याचा परिणाम काय होणार आहे? शेवटी इतकं केलेला इलाज सर्व वाया जाईल आणि result is big zero. नाही तर operation is successful but patient is dead. अशा प्रकारची कारवाई होऊ नये याची काळजी घ्या. त्यांना सर्व प्रकारची मदत मिळाली पाहिजे.
हा तात्काळ झाला पाहिजे, कारण बारमाही वाहतुकीचे दर्जेदार रस्ते करण्याचा आपण निर्धार केला आहे आणि यामध्ये हा रस्ता अजूनही होत नाही, याच्या बाबतीत आपण बोला.
सर, सदर रस्ता हा जिल्हा परिषदच्या मालकीचा आहे सर, परंतु आपण त्याला या बजेटमध्ये जसे जिल्हा परिषदचे रोड पण आपण घेऊ शकतो तसं आपण प्रस्तावित करूया तात्काळ. Yes sir.
या 3 महिन्यामध्ये हा रस्ता कसा होईल याच्याकरता काळजी घ्या.
समोरची जागा मोकळी करा, समोरची जागा मोकळी करा जरा. समोर गर्दी नका करू, स्टेजच्या समोर खाली जे उभे आहेत बसून घ्यावं त्यांनी.
स्टेजच्या समोर जी मंडळी थांबलेली आहे, ज्यांनी निवेदनं दिलेली आहेत,
निवेदन द्यायचं राहिलं असेल तो विभाग कोणताही असो, त्यांनी आपलं निवेदन इथे तात्काळ देऊन या ठिकाणी सादर करावं.
निवेदन संपल्यानंतर महसूल विभागामार्फत ज्या विविध सेवा पुरवल्या जातात त्या लाभार्थ्यांना आता भाऊंच्या हस्ते प्रमाणपत्राचं वितरण होणार आहे. तरी त्या आता कुणाचेही निवेदन देणे बाकी असतील त्यांनी कृपया निवेदन देण्यासाठी स्टेजवर यायचं आहे. डिपार्टमेंट कोणते असेल तरी. भाऊंचं खूप खूप स्वागत आणि सत्कार जेगाव प्रकल्प कार्यालयाच्या वतीने सर्व अधिकाऱ्यांच्या वतीने होत.
ज्यांना अन्न सुरक्षा योजनेमध्ये या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे, विमलाबाई पुंजाजी वक्ते वडाळी. त्यानंतर एक मिनिट.
या मतदारसंघ 5 वर्षापूर्वीचा जो होता तो आता लव सुरू झाला.
होते. त्या सर्वांच्या मागण्या या ठिकाणी एका निवेदनाद्वारे स्वीकारल्या गेलेल्या आहेत. आपण सर्वांनी जे प्रश्न या ठिकाणी मांडले त्याला सोडवण्याकरता आमचा सर्व अधिकारी वर्ग, प्रशासनिक अधिकारी हे उपस्थित आहेत. मी सर्व प्रशासनिक अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी धन्यवाद अदा करतो आणि आपल्या सरपंच, उपसरपंच, सर्व गावातील आपले नेते हे या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि असंच आपल्या गावातला प्रश्न आपण या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर मांडावा, आमच्या समोर आणावा, जेणेकरून त्याला लवकरात लवकर न्याय मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न हे आमच्या हातून होईल. म्हणून आज जनता दरबार हा जो या ठिकाणी आपण लावला, फक्त समस्या जाणून घेणे आणि त्याची तड लावणे याच्याकरता होता. आणि म्हणून आपण जे पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणी.